नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला साधी सरळ आणि सोपी भाजी बनवायची आहे की जी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या पद्धतीने केली तर ज्यांना आवडत नाही तेही चाटून पुसून खाशी खातील अशी आपण आज बनवणार आहोत. तर ती म्हणजे दोडक्याची भाजी. आता हे आहेत दोडके. तर आता मी आज दोडक्याची भाजी करणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर मी भाजी कट केल्यानंतर तिला धुणार नाही आहे, म्हणून मी आता हिला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण याचे पहिले साल काढून घेऊया. या पद्धतीने छान बारीक बारीक साल काढून घ्यायची आहे. दोडके कवळे आहेत, मस्त आहेत, त्यामुळे सालही त्यांची छान कवळी आहे. आपण हे काढून घेऊया या पद्धतीने. दोडक्याची साल काढून घेतलेली आहे. तर आणि आता मी याची बारीक बारीक छान भाजीला लागतात तसे तुकडे करून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल साल अगदी अशी जमवून का ठेवलेली आहे एका प्लेटमध्ये छानशी, तर मी त्याची आज एक चटणी करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. म्हणजे भाजी झाली, भाजी आपण टाकूयात पहिले, मग याची चटणी करणार आहोत. ही चटणी तेव्हाच करायची ज्यावेळेला आपली दोडकी कवळी असतात आणि खूप सुंदर असतात, नाजूक नाजूक असतात, त्यावेळेला करायची. आणि दोडकं तोडलं की आपण त्याला थोडंसं असं कट करून टेस्ट करून पाहू शकतो की हे दोडकं कडू आहे की नाही. हे अगदीशे छान मस्त कवळं दोडकं आहे, अजिबात कडवट नाही आहे. तर आता मी याच्या बारीक बारीक फोडी करते आणि आपण पहिले याची भाजी करूयात. दोडक्याच्या छान बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. मी खलबत्ता घेतला आहे, त्यात टाकायचं आहे थोडेसे लसूण, टाकूया थोडंसं जिरं. आणि लसूण जिऱ्यासोबतच आपल्याला तिखटही कुटून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर चव येते भाजीला. मी एक ते सव्वा चमचा तिखट घेते आहे, अर्धा चमचा काळा मसाला म्हणजे हा खानदेशी मसाला आहे, आणि अर्धा चमचा अगदी पाव चमचा म्हणू आपण घेणार आहोत कांदा लसूण मसाला, आणि अगदी पाव चमचा अशी हळद. आता याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे दरदरीत, असं छान थोडेसे दणके देऊन द्यायचे, म्हणजे भाजीला थोडी एक वेगळी चव येते. इतकं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण फोडणी करून घेऊया. कढई ठेवली आहे, त्यात आपण टाकूया भाजीला लागेल असं तेल, मोहरी, थोडेसे जिरे आणि टाकूया आपण थोडासा हिंग आणि मस्त असा कढीपत्ता. आणि आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. थोडंसं आलं की त्यात आपल्याला टाकायचे आहेत दोडक्याच्या फोडी पटकन.
मस्त मिक्स करून घ्यायचं, फ्लेम मीडियम ठेवायची, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपण त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि ते झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि दोन मिनटाची वाफ येऊ द्यायची आहे. दोन मिनटाची वाफ आली की आपण थोडंसं पाणी यात सोडून द्यायचं आहे, पुन्हा झाकून द्यायचं. भाजी शिजते आहे तोपर्यंत आपण ह्याच खलबत्त्यामध्ये थोडेसे भाजलेले दाणे दरदरीत कुटून घ्यायचे आहे. असं आपल्याला दरदरीत कुटून घ्यायचं आहे. चला आपण आता भाजी पाहूया. वा, मस्त शिजते भाजी, मसाल्याचा वासही खूप सुंदर येतो आहे. चला आता आपण भाजीला मीठ लावून देऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. शिजत चाललाय दोडका. लवकर मीठ टाकलं तर भाजी लवकर शिजत नाही, थोडी अर्धवट शिजत आली की मग आपण भाजीला मीठ टाकायचं आहे. थोडंसं आता टाकायचं आहे चवीप्रमाणे, थोडीशी साखर, चवीप्रमाणे नाही, मला आवडते म्हणून मी घालते, तुम्हाला आवडली तर तुम्ही टाका, पण खूप छान लागते. अगदी थोडीशी टाकायची, मस्त लागते. तर यात टाकायचं आहे आपल्याला आपण कुटून घेतलेले दाण्याचं दरदरीत असं कूट. थोडंसं जाडं भरडं कूट राहिलं की भाजी खूप छान लागते मस्तच. तेल अजून एक पाच मिनटं आपण होऊ देऊया. कोथिंबीर घालायची आहे. भाजी आपली आता झालेली आहे, एकदम मस्त झणझणीत चटपटीत अशी सुंदर टेस्टी भाजी झालेली आहे. आता आपण दोडक्याच्या किसची चटणी करून घेऊया. दोडक्याच्या चटणीसाठी मी लोखंडी कढई घेतली आहे. त्यात आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपण ही चटणी तव्यावर पण करू शकतो आणि किती वाफून थोडीशीच होऊन जाते. तर लोखंडी कढईत तेल टाकलेलं आहे, तेल तापू द्यायचे. आता यात टाकायचं आहे आपल्याला जिरं आणि लसूण. यात फक्त आपल्याला जिरं आणि लसूण छान तडतडीत करून घ्यायचा आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. यात आपण मोहरी नको टाकायला, कारण की दोडक्याच्या सालाची पण चटणी करत आहोत आणि मोहरी थोडी कडवट पण असते. लसूण हा आपल्याला छान कर खरपूस तळून घ्यायचा आहे. यात टाकायचा आहे सुंदर असा कढीपत्ता. लसूण आता खरपूस झालेला आहे. आता यात आपण टाकून द्यायचा आहे दोडक्याचा किस. तिखट आपण नंतर टाकूयात. तिखट लगेच टाकलं तर तिखट जळणार आणि मग आपल्या चटणीची चव थोडीशी बदलणार. त्याला परतून घेऊया छान. तर यात टाकूया आपण पाव चमचाच तिखट घालायचं आहे, खूप जास्त नाही. आणि थोडीशी चिमूटभर अशी हळद आणि टाकायचं आहे चवीप्रमाणे थोडंसं मीठ. आणि या खरपूस होत आहेत त्यावेळेलाच आपण त्यात कोथिंबीर घालणार आहोत. म्हणजे कोथिंबीर पण आपली छान तेलात करपली तळ तळल्या जाईल मस्त, ती पण खरपूस होऊन जाईल.
चटणी आपली आता जवळजवळ थोडी थोडी होतच आलेली आहे. खूप सुंदर कुरकुरीत असा आवाज येतोय चाळताना सुद्धा, खूप छान झालेली आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे थोडेसं पांढरे तीळ. मस्त असं एक दोन मिनटं आपण अजून होऊ देऊया तिला. अतिशय सुंदर वास येतोय चटणीचा पण. कुरकुरीत खमंग आणि रुचकर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. दोडक्याचा किस छान तळल्या गेला आहे, छान भाजल्या गेला आहे तो आता खूप कुरकुरीत झालेला आहे. तिळी पण भाजल्या गेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आपली दोडक्याची मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. आणि आपली दोडक्याच्या सालीची म्हणजे किस आपण जो केला होता त्याच्या किसाची चटणी पण तयार झालेली आहे. खमंग रुचकर अशी चविष्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच कुरकुरीत झाली आहे. हे पहा, आवाजही खूप कुरकुरीत कुरकुरीत येतोय, खूपच सुंदर, वा अप्रतिम. आजचे दोडक्याचे दोघं रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या, भाजी पण आणि चटणी पण, मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.